चंद्रपूर जिल्ह्यातील प्रश्नांसाठी आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी घेतली महसूल प्रधान सचिवांची भेट. माजी मंत्री तथा आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी महसूल विभागाचे प्रधान सचिव विकास खारगे यांची मुंबई येथे भेट घेऊन चंद्रपूर जिल्ह्यातील प्रलंबित महसूल विषयावर सविस्तर चर्चा केली. दोन दिवसापूर्वीच केंद्रीय रेल्वे मंत्री नामदार श्री अश्विनी वैष्णव यांना भेटून चंद्रपूर जिल्ह्यातील विविध मुद्द्यासंदर्भात आमदार मुनगंटीवार यांनी निवेदन दिले. त्यानंतर आता महसूल प्रश्नासंदर्भात प्रधान सचिवांची त्यांनी भेट घेतली. यावरून जिल्ह्यातील सर्व क्षेत्रातील प्रश्न निकाली लावण्यासाठी आमदार मुनगंटीवार सातत्याने प्रयत्नशील असल्याचे पुन्हा एकदा अधोरेखित झाले. विकास खारगे यांच्यासोबत झालेल्या भेटीत आमदार मुनगंटीवार यांनी कोठारी येथे मंजूर झालेल्या अतिरिक्त तहसीलदार कार्यालयाच्या पदभरतीची प्रक्रिया तातडीने पूर्ण करण्याची मागणी केली. जिल्ह्यातील महसूल प्रशासन अधिक सक्षम व कार्यक्षम करण्याच्या दृष्टीने ही पदभरती अत्यंत आवश्यक असल्याचे त्यांनी नमूद केले. तसेच जिल्ह्यातील बावन्न तलाठी कार्यालयामध्ये सुरू असलेली कामे लवकरच लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावी, अशी सूचनाही त्यांनी केली. नागरिकांच्या दैनंदिन कामासंदर्भात निगडित असलेली ही कार्यालये प्रभावीपणे कार्यरत राहण्यासाठी आवश्यक मनुष्यबळ, तांत्रिक साधनसामुग्री आणि पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्याकडे आमदार मुनगंटीवार यांनी लक्ष वेधले.